नमस्कार friends, welcome to Kiransewingera. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जे कटोरीचा फ्रंट पार्ट असतो तो कसा इथे स्टिच करायचा आहे आहे व्यवस्थितपणे आणि आपल्याला प्रत्येक एक एक गोष्ट अशी समजली पाहिजे याच रीतीने. आणि आपली कटोरी कशी जॉईंट करायची ती असते राऊंड शेपमध्ये, तर ती आपल्याला व्यवस्थितपणे कशी जॉईंट करायची आणि योगपट्टी आणि हुक आणि आयपट्टी कशी लावायची हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आता सुरुवात करूया आपला व्हिडिओ. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपल्या साईड पार्ट्स कटोरी आणि जी योगपट्टी आहे इथे शिवून रेडी केलेली आहे. तर आता आपल्याला हीच इथे स्टिच करायची आहे. तर आपण सर्वात अगोदर इथे ब बघू शकताल की आपली जी कटोरी आहे इकडे ती एका इंचापर्यंत जी आहे शिल्लक भरायची भरलेली आहे. मग अगोदरच आपल्याला ही शिल्लक भरत आहे म्हणून कट करायची तर असं नाही. तर आपल्या आपण जेव्हाही कटोरी कट करू तर आणि असं जोडून पाहू तर एक इंच जर आपली कटोरी एक्स्ट्रा भरत असेल तर व्यवस्थितपणे आपली कटोरी कापल्या गेलेली आहे असं आपल्याला समजेल. तर आता काय करणार आपण, ही कटोरी आहे आणि साडी साईड पार्ट हे दोन्ही इथे जोडून घेणार. तर जोडताना काय करायचं आहे, नेहमी इथं असं जो आपण गळ्या गळा असतो ना तिकडून सुरुवात करायची आपल्याला नेहमी. तर जोही आपला इथलचा जो पार्ट असतो त्याला असं एकम एकमेकांशी असं जुळत आणि हाफ इंचाच्या अंतरावर जे आहे आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथे आपण बघू शकता जेव्हाही आपण गळ्याच्या बाजूने स्टिचिंग करू तेव्हा काय होईल, इकडं जर आपली थोडीफार कटोरी शिल्लक भरत असेल किंवा साईड पार्ट असेल तो शिल्लक भरत असेल तर आपण इथे कट करू शकतो. पण गळ्याच्या बाजूने जर झालं तर ते आपल्याला व्यवस्थितपणे कट केले जाणार नाही. त्याने काय होईल, आपल्या गळ्याचा जो शेप असतो ना तो बिघडेल. तर त्यासाठी हे लक्षात ठेवायचं की नेहमी जेव्हा बी आपण कटोरी कट करू तेव्हा आपल्याला क गळ्याकडून कटोरी जी आहे ती कट करायची आहे. आणि जर नवीन असला तर कटोरी काय होते तर फिरवायला थोडीशी अवघड जाते. तर आपल्याला काय करायचं, तर इथं आहे ना थोडे थोडे जे कट्स असतात ते मारायचे, असे जास्त मारायचे नाही आहेत. आणि कट मारल्याने काय होतं आपल्याला जे फिरवायला आहे ना थोडंसं सोपं जातं. आणि वाटलंच तर असं उचलवून आणि परत आपण जे फिरवून घ्यायचं आणि तशी आपल्याला इथे शिलाई मारायची. आता इथे तुम्ही बघू शकता इथे शिलाई मारल्यानंतरही आपला आपली कटोरी शिल्लक होती, पण इथं कोणताही पार्ट इथे कमी जास्त झालेला नाही आहे. आपली कटोरी जी आहे ती व्यवस्थित इथं भरलेली आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला कटोरीचा टक्स द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा, जोही आपला हा पॉईंट असतो ना, जेव्हा आपण कटोरी ट म्हणजे एक्स्ट्रा कटोरी वाढवून घेतो त्यावेळेस आपण काय करतो, दीड इंच खाली जातो, तर हा कोना तयार होतो. तर तिथून आपल्याला असं फोल्ड करायचं आहे व्यवस्थितपणे आणि इथपासून आपल्याला दीड इंचाचा टक्स जो असतो तो आपल्याला इथे द्यायचा आहे. तर इथपासून काय करायचं आहे, दीड इंचाचा जो टक्स आहे तो इथे देऊन घ्यायचा आणि आडवा जो असतो आपल्याला इथून अडीच इंचापर्यंत जो आहे हा टक्स इथे मारून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही आपला जो टक्स आहे तो इथे रेडी आहे आणि व्यवस्थितपणे तो असा बसलेला सुद्धा आहे. आता तुम्ही बघू शकता आपली जी कटोरीचे अप्पर पार्ट आहे तो इथे तयार झालेला आहे. तर या आणि आपल्या ज्या कटोरीचा फुगवा आहे तोही इथं व्यवस्थितपणे आला आहे, जसा आपल्याला हवा असतो तसाच. आता आपल्याला काय करायचं आहे, आपली जी योगपट्टी आहे ती व्यवस्थितपणे इथे अटॅच करायची. तर आप इथे काय असतो आपला असा गोलाकारमध्ये थोडासा असा कर्व शेपमध्ये असतो, तर त्याच पद्धतीने आणि जसा शेप येतोय तसाच जो आहे तर आपल्याला इथे शिवत घ्यायचा आहे योगपट्टी आणि आपला जो मेन पार्ट असतो. इथंही जोडताना काय करायचं आहे, हाफ इंचाच्या अंतरावर, म्हणजे इथपासून लगेच असं नाही तर आपल्या हाफ इंच, याचाही हाफ इंच आणि याचाही हाफ इंच जिथं अटॅच होतो तिथपासूनच आपल्याला इथे शिलाई सुरू करायची आहे. तर हेही तुम्ही एक टिप म्हणून ध्यानात ठेवायचं आहे की हाफ इंचाच्या अंतरापासूनच आपल्याला जे आहे याची शिलाई इथं सुरू करायची आहे. त्यानंतर जो कटोरीचा आपण टक्स मारलेला आहे त्याला थोडीशी अशी दुम्मत मारून घ्यायची आणि आपली जी योगपट्टी आहे ती ज्या शेपमध्ये आहे थोडासा जो कर्व शेप असतो त्या शेपमध्येच आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. तर इथं तुम्ही बघू शकाल आपलं जे योगपट्टी आहे ती सुद्धा इथे जॉईन झालेली आहे. इथे कोणताच पार्ट जो आहे कमी जास्त झालेला नाही आहे, जसा आहे तसा तिथं व्यवस्थितपणे आलेला आहे. जो ही एक्स्ट्रा बाहेर थोडंसं निघत होतं इथलचं क्रॉस ते कट करून घ्यायचं आहे आणि हे जे आहे आपला फ्रंट पार्ट जो आहे तो इथे रेडी झालेला आहे आणि व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये अशाच प्रकारे जे आहे तुम्हाला सुद्धा इथे हा शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण इथं करणार काय, तर आपली हुकची जी पट्टी आहे ती इथं तयार करून घ्यायची. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक ते सव्वा इंचाची अशी पट्टी कापून घ्यायची आहे. तर माझ्याकडे अशी स्ट्रेट पट्टी नाही आहे, तर अशा मी दोन पट्ट्या केल्या आणि त्याला जॉईंट करून घ्यायचं. आणि जॉईंट केल्यानंतर काय करायचं आहे, ती जिथं आपण ज जॉईंट केलेला आहे तो दोन्ही बाजूनी असा असा इथे स्प्रेड करायचा आणि हा जे आहे असं फोल्ड करून जिथं जे आपला हा पॉईंट असतो तिथपासून हाफ इंच असं खाली सोडायचं आहे. इथं ध्यानात ठेवायचं आहे, हाफ इंच इतकं खाली सोडायचं आहे आणि त्याला टर्न करत त्याच्यावरती पाव इंचाची शिलाई मारून घ्यायची.
तर इथं जी आहे आपण शिलाई मारून घेतलेली आहे पाव इंचाची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे इकडच्या बाजूने दुमडून घ्यायचं आणि अस्तरावर आपल्याला मेन फॅब्रिकवर टीप मारायची नाही आहे, अस्तरावर पाव इंच पाव इंच नाही एका पायाची शिलाई ज्याला म्हणतात ती मारून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकताल या या पद्धतीने याच अंतरावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता त्यानंतर इकड दु दुसऱ्या बाजूने जे आहे आपल्याला असं हे फोल्ड करून घ्यायचं आहे. बरोबर असं फोल्ड करत घ्यायचं आहे. जे आहे आपल्याला जिथपासून आपली शिलाई संपलेली आहे तिथपासून असं फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. तर इथं बघू शकता आपली जी हुकची पट्टी आहे ती सुद्धा इथे तयार झाली. तर याच पद्धतीने आपल्याला जे दुसरं आहे दुसरं म्हणजे दुसरा पार्ट तोही आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण तयार करतो की गळ्यापासूनच सुरुवात करायची आहे आणि जिथं हाफ इंचाचा पॉईंट मॅच होतोय हे लक्षात ठेवायचं आहे. जिथं आपला हाफ इंचाचा पॉईंट मॅच होतोय इथं बघा, तर जिथं आपला हाफ इंचाचा पॉईंट मॅच होतोय तिथपासून आपल्याला शिलाई सुरू करायची आहे. त्याने काय होतं, गळ्यालाही शेप जो आहे तो व्यवस्थित येतो. थोडेसे कट देऊन घ्यायचे. ही टिप आहे किंवा ट्रिक आहे तुमच्यासाठी. तर आपल्या इथं जॉईन झालेला आहे आणि आता आपल्याला द्यायचा आहे आपला टक्स. तर टक्स देण्यासाठी काय करायचं आहे, हाफमधून इथं दुमडून घ्यायचं आहे. दीड इंचाचा वर एक पॉईंट द्यायचा आहे, त्यानंतर अडीच इंचावर परत एक पॉईंट द्यायचा आणि हा टक्स जो असतो तो मारून घ्यायचा. तर इथं आपला टक्सही दिलेला आहे. इथं थोडंफार जे एक्स्ट्रा निघतंय ते कट करायचं आहे. तर हे बघा, जर थोडंफार एक्स्ट्रा असलं तर आपण इथं कट करून घेऊ शकतो आणि तो भाग व्यवस्थित येतो. पण आपण जर गळ्याकडून केलं तर आपल्या गळ्याचा जो शेप आहे तो बिघडू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला गळ्याकडून नेहमी स्टार्ट करायचं आहे कटोरी शिवताना. आता जो आपली योगपट्टी आहे ती सुद्धा आपलं हाफ इंचाचा जिथं मॅच होतंय तिथपासून आपल्याला सुरू करायची. जसं आपला योगपट्टीचा शेप आहे किंवा कटोरीचा शेप आहे त्या शेपमध्ये आपल्याला इथं स्टिच करायचं आहे. एक डबल स्टिच करून घ्यायची. आता आपल्याला करायची आहे आपली जी हुक आणि आईची पट्टी असते ती तयार करून घ्यायची आहे. तर तयार करायसाठी इथं जे आहे मी कमीत कमी साडेचार ते पाच साडेचार इंचापर्यंत जी पट्टी ती घेऊन घेतलेली आहे. आता ही जी आहे ही थोडंसं क शेपमध्ये आणायची स्ट्रेट. आता ही जी पट्टी आपली तयार आहे तर या पट्टीला काय करायचं आता आपल्याला इथे आयची पट्टी बनवायची. तर आयची पट्टी बनवायची तर आपल्याला हे उलटं घ्यावं लागतं. जर आपण हुकची पट्टी बनवली तेव्हा हे सरळ ठेवलं आणि याच्यावरती जी पट्टी आहे ती स्टिच केली, पण आपल्याला जेव्हा आयची पट्टी बनवायची असते तेव्हा आपण काय करणार, याला उलटं ठेवणार आणि हाफ इंच एवढं राहील इतकं इंच सोडता येईल एवढं आपल्याला एक्स्ट्रा इथं घेऊन घ्यायचं. तिला अशी दुमत मारायची मागून आणि पाव इंचाच्या अंतरावर जे आहे इथं आपल्याला स्टिच करून घ्यायचं. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मी कट केलं. तर इथून आपल्याला जशी आपण हुकच्या पट्टीवर मारली तशीच आपल्याला इथं एका पायाची जी शिलाई आहे ती देऊन घ्यायची. हे झाल्यानंतर आता आपण उजव्या बाजूने यायचं म्हणजे सरळ बाजूने यायचं आणि जिथपासून आपण इथं हाफ इंचाची जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा हाफ इंचाचं एक्स्ट्रा घेतलेलं असतं हुक आणि आय पट्टीसाठी, तिथपर्यंत जी आहे आपल्याला अशी पट्टी इथं फोल्ड करून घ्यायची आहे. आणि त्यावरती काय करायचं आहे आपल्याला, आता मी एक स्टिच मारून घेणार इथं अगोदर. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जे आय असतात ना ते बनवायचे. तर ते आय बनवायचे तर ते कसे बनवायचे, तर त्यासाठी एक ट्रिक आहे. तर जितकंही आपलं याचं मेजरमेंट आहे त्याला आपण इथं इथं अटॅच करायचं आहे. जेवढं आहे त्याचं परत हाफ करायचं आहे. आता जेवढं हे आहे त्याचंसुद्धा आपल्याला इथं काय करायचं आहे, हाफ करायचं आहे आणि एवढंच हाफ आपल्याला इथंसुद्धा देऊन घ्यायचं आहे. आता मी जे आहे नेहमी अंदाजे करते, पण तुम्हाला एक ट्रिक म्हणून सांगते की आपल्याला हे कसे हुक हुकचे पॉईंट जे काढायचे तर ते कसे काढायचे. तर आता जर तुम्हाला समजलं असेल की या पद्धतीने सुद्धा आपण जे आय आहे ते काढू शकतो आणि याच अंतरावर जे आहे याच यालाच मॅच होतात आपल्याला हुकच्या पट्टीवरती हुक लावून घ्यायचे. आता काय करायचं आपल्याला, जिथंही आपल्याला आय बनवायचे तिथं आपल्याला व्ही शेपमध्ये शिलाई करून घ्यायची. तर इथं बघू शकता तुम्ही, दिसत नसेल तर मी एकदा जवळून नंतर दाखवेल. तर जशी आपली आता आहे तिथं जेव्हा आपण व्ही शेपमध्ये असं क्रॉसमध्ये जाऊ तेव्हा काय करायचं आपल्याला, आपली जी सुईचा काटा असतो ना तो फसून घ्यायचा, नंतर आपला फूट जे आहे ते उचलायचं आणि फिरवायचं. त्याने काय होईल, जे शिलाई आहे ती आपली जागा सोडणार नाही आणि आपल्यालाही जे आहे शिवायला सोपं जाईल. तर या पद्धतीने आपल्याला सगळे जे आय आहे ते बनवून घ्यायचे. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपले जे आय आहे ते बनवणं झालेले आहे. तर या पद्धतीने जे आहे आपल्याला आय बनवून घ्यायचे आहे. आणि आता आपण जी हुकची पट्टी बनवली होती ती आता एकमेकावरती ठेवायची आणि आपल्याला इथे चेक करायचं आहे की आपला कोणचा पार्ट लहान मोठा होत असेल तर तो आपल्याला काय करायचा आहे, आता इथूनच असा कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता आपला कोणताही पार्ट इथे कमी जास्त झालेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला कोणताही पार्ट कट करायची गरज नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, इथपासून इथपर्यंत जे आहे असं जिथं आपल्या हुकची पट्टी आहे ती सोडून द्यायची, सॉरी आयची पट्टी, आणि जिथपासून संपलेली आहे आपलं जे मेन फॅब्रिक सुरू होतं तिथं असं ठेवायचं आहे आणि असं हे लावून बघायचं आहे. जर कोणताही पार्ट आपला स्टिचिंगमध्ये कमी जास्त होत असेल तर आपल्याला तो कट करायचा आहे. पण इथं कोणताही पार्ट आपला कमी जास्त होत नाही आहे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा कट करायची गरज नाही आहे. पण आपण जेव्हा आपला गळा डीप असतो तेव्हा काय करतो, हाफ इंचाचा डाऊन देतो. तर तो डाऊन मी इथे देते, कटिंगच्या वेळेस मी इथे डाऊन करत नाही. तर त्याच्यासाठी काय करते मी, जेव्हा आपले हे पार्ट तयार होतात तेव्हा इथे डाऊन देते. तर जे का कट केलं त्याच्यावरती आपण हे स्टिच देऊन घेऊ. आता इथे काय आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. मी पूर्ण गोल गळ्यावरती पायपिंग न करता फक्त जे समोरचे पार्ट आहे त्याच्यावरती पायपिंग करून घेणार. त्याच्यासाठी मी अशा तिरकस पट्ट्या कापून घेतलेल्या होत्या अगोदरच. आता त्या काय करायच्या आपल्याला ठेवताना नेहमी हा भाग इकडं, तर जो आपला हा उलटा राहील तो तिकडं राहील अशा तऱ्हेने अशा. आता ही जी ठेवणार मी ती उलटी ठेवणार, ही जी आहे ती सरळ आहे आणि हिचा कोना जो आहे तो तिकडं आहे. तर आपण काय करणार, अशा प्रकारे जे आहे आपल्याला त्या ठेवून घ्यायच्या आणि त्याच्यावरती पाव इंचाच्या अंतरावर स्टिचिंग करून घ्यायची. करत आपल्याला ज्याही पट्ट्या आहेत त्या पूर्ण इथं स्टिच करून घ्यायच्या. जर याचा तोंड विरुद्ध दिशेने असेल तर आपण काय करायचं, एकावरती एक ठेवून आपल्या पट्ट्या तर ती कसंच आहे, फक्त त्याचं जे टोक आहे ते बदलवून घ्यायचं. याच पद्धतीने आपल्याला तीन ते चार पट्ट्या ज्या आहे इथं तयार करून घ्यायच्या आहे. बोला. हां, काऊन आपण अशी पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला जो बी एक्स्ट्रा कपडा असेल तो पूर्ण इथं काढून टाकायचा आहे. आणि आता हा ही जी पट्टी आहे ती आपल्याला अशी अर्ध्यामधून आता दुमडून घ्यायची आहे. आणि आपला जिथंही जॉईंट येतो तिथं काय करायचं आपल्याला बरोबर असं मध एक दोन्हीकडचे जे स्टिचेस आहे ते दोन्हीकडे असे फैलावून द्यायचे आणि त्याच्यामधून असं आपली जी पट्टी आहे ती मोडून घ्यायची. आता जेही आपलं एक्स्ट्राचं कापड असेल ते आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे सुरुवातीलाच.
सर्व करून घ्यायचे. त्यानंतर आपली जे ही पार्ट आहे आता आपल्याला याला पायपिंग करायची. तर त्यासाठी काय करायचं आहे, बरोबर आता इकडच्या जे आयची पट्टी आहे ती आपण वरतून करतो नेहमी सुरुवात, तर इकडून बरोबर ठेवायचं आणि एका पायाच्या अंतरावर जे आहे आपल्याला इथं स्टिचिंग मार्जिन देऊन घ्यायची. जे जॉईंट पार्ट आहे ते खाली असे करून द्यायचे, जिथं जॉईंट पार्ट येतो तिथं. आता आपण ही जी आहे ही पट्टी इथं लावून घेतलेली आहे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, पायपिंग बनवायची. तर पायपिंग कशी बनवायची, हे जे आपलं हे जे आहे जॉईंट पार्ट ते आत आले पाहिजेत आणि जे वरची जी आपली पट्टी आहे ती आपल्याला त्याला अशी अशी हे करून अशी आतून घ्यायची आणि जिथं आपला हा जॉईंट पार्ट येतो ना ति तिथं आपल्याला इथं स्टिच मारून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता आपलं जे गळ्याची पायपिंग आहे ती इथे तयार झालेली आहे आणि या पद्धतीची. तर एवढी जाड आणि बारीक जशी पाहिजेत आपल्याला तशी आपण आपली इथं पायपिंग करू शक करून घेऊ शकतो. तर या तर हे बघू शकता या प्रकारे जे आहे आपली इथं गळा तयार झालेला आहे. आता याच प्रकारे जे आहे आपण दुसरा सुद्धा जो पार्ट आहे तो इथे रेडी करून घेऊ. तर ही जी पायपिंग आहे आपली इथं रेडी झालेली आहे. तुम्ही आतून सुद्धा बघू शकता व्यवस्थित अशी आपली पायपिंग इथं रेडी झालेली आहे. तर समोरचा पार्ट आपला पूर्ण असा रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता फिनिशिंगमध्ये आणि योग्य अशा टिप्स आणि ट्रिक्ससह तुम्हाला जे आहे ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे तो तुम्हाला स्टिच करून दाखवलेला आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असे जर व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हा व्हिडिओ बघितला असेल तर तुमचा खूप खूप धन्यवाद.